shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. हद्दपार असतानाही भिंगार परिसरात परत येऊन पती पत्नीवर लाकडी दांडक्याने जीवघेणा हल्ला केल्याप्रकरणी अक्षय हंपे व त्याच्या अन्य साथीदारांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना एकोणवीस जुलै रोजी रात्री बारा वाजेच्या सुमारास भिंगारमधील देशमुख कॉलनी येथील श्रीराम फर्निचर जवळ घडली. या प्रकरणी विकी सिंग, सुबे सिंग तन्वर यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रात्रीच्या वेळी अंधाराचा गैरफायदा घेऊन तोंडाला रुमाल बांधून संशयितरित्या फिरणाऱ्या दोघांना एमआयडीसी पोलिसांनी पकडलाय. ही कारवाई एमआयडीसी येथील दूध डेअरीजवळ आणि जिमखाना मैदानाजवळ सोळा जुलै रोजी रात्री करण्यात आली. या मुकेश कुमार गिरिधारी राज राजपूत याला पकडलाय, तर दुसऱ्या कारवाईत एमआयडीसी येथील जिमखाना मैदानाजवळ अंधारात काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने संशयितरित्या फिरणारा सागर विश्वास बाकरे यास पकडण्यात आलाय. आपले घर असावे हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. झोपडपट्टीत राहणाऱ्यांना हक्काचं घर बांधून देण्याच्या स्नेहालयाच्या कार्यालयात महापालिकेचं कायम सहकार्य असेल अशी ग्वाही आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली आहे. शहरातील काटवण खंडोबा रस्त्यावरील संजय नगर झोपडपट्टी पुनर्वसन योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्यातील चोवीस घरकुलांचे भूमिपूजन करताना आयुक्त डांगे बोलत होते. आयुर्वेदचे अध्यक्ष सचिन जगताप अध्यक्षस्थानी होते. डॉक्टर गिरीश कुलकर्णी, उपायुक्त विजयकुमार मुंडे, रवींद्र खड्डे, स्नेहालयाच्या विश्वस्त वैशाली चोपडा, आर्किटेक्ट रोहित साळुंके, उपअभियंता गणेश गाडीलकर आदी यावेळी उपस्थित होते. शहरासह जिल्ह्यात घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. सहा महिन्यात चोरट्यांनी चारशे पेक्षा अधिक घरांवर डल्ला मारत लाखोंचा ऐवज लंपास केला. खून, दरोडा, खुनाचा प्रयत्न यांसारख्या गंभीर गुन्ह्यांचा शोध लागतोय, परंतु घरफोडीच्या गुन्ह्यांचा तपास पोलीस प्रशासन अपयशी ठरत असल्याचे सध्याचं चित्र आहे. एकीकडे अवैध धंद्यांवर कारवाई सुरू आहे, तर दुसरीकडे चोरट्यांना मोकळे रान मिळत असल्याने ते निर्धास्तपणे नागरिकांची घरे फोडत आहेत. कोतवाली, तोफखाना, भिंगार कॅम्प, नगर तालुका, एमआयडीसी सह जिल्हाभरातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीत दररोज सरासरी दोन व तीन घरफोड्या होतात, परंतु या गुन्ह्याच्या फाईल पोलीस ठाण्यात घुटमळत पडून आहेत. जिल्ह्यातील एकोणवीस हजार गुन्ह्याचा तपास प्रलंबित असल्याची कबुली खुद्द पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिली आहे. अहिल्यानगर तालुक्यातील के के रेंज परिसरात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांवर विशेष पोलीस पथकाने छापा टाकत कारवाई केली आहे. याबाबत M I D C police ठाण्यात सात जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांच्याकडून एकसष्ट लाख दहा हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपींना ताब्यात घेण्यात आलाय. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पोलीस पथक उपअधीक्षक संतोष खाडे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.